काहीतरी चर्चा करताना त्याच्याकडे आपण पाहू. ते आल्यानंतर बी कसं जातात
जातात जातात
हा, ते घेऊ ना आपण, ते घेऊ ना.
लागलं तर सॅम्पल मला तुम्ही तुमच्या दाखवायला लाईव्ह लाईव्ह व्हिडिओ तुम्ही बी दाखवा, मी तर याचे दाखवतो ना.
ते गोपाळा
या माणसाला दिसूनच नाही राहिलं सहापासून.
आणू का बोलून तुम्हाला दाखवायले? आल्यानंतर जातात म्हणून.
दोन तीन टाकले.
अरे आता हे भूमीन बेघर लोकांना पोट मजुरी
मंजूर झालं, सानुग्रह अनुदान म्हणतात त्याला.
नाही नाही पहिले पेशंट आहेत ना त्यांचे, तेच आहेत म्हणून
पण तुम्ही कधी लागले काय की माहिती नाही.
नाही रे, नाही काय विषय.
दाखवा तुम्हाला व्हिडिओ काढून. हरवाडा इकडे.
अजून काही निर्णय नाही लागला साहेब.
हा झाला.
सहापासून झालं.
काढा थोडीशी निघते का पण? हो, परत चालले हो.
पतले ना लय.
ते समजा ते गाय चालले तर चालले नाही का आता असं हाती घेऊन.
काही आग होती का बेटा तुला?
पण पतले पाणी किती आले तिले?
गरमा होते ना लगे ते दाबेल राहते ना. नाही, टोपी नाही होते.
बोला.
माझं नाव अरुण अर्जुन सुरवाळे आहे. मी या गावचा बोंडगावचा रहिवासी असून माझे पंधरा दिवसाच्या अगोदर केस गळले, त्याच्यामुळे माझा त्रास डोळ्यावर माझ्या असर झालेला आहे सध्या. म्हणजे क रात्रीला मला खूप कमी दिसते, म्हणून सरकारने काही ठोस हे करायचं आहे. डॉक्टरांनी दिले आम्हाला गोळ्या गिळ्या दिल्या, पण त्याच्यावर फरक काही पडला नाही. म्हणून सरकारला माझी विनंती आहे की आमचं काहीतरी इलाज म्हणून चांगला करण्यात यावा.
तुम्हाला कमी दिसतं हे तुम्ही डॉक्टरांना सांगितलं का आणि त्याच्यावर त्यांनी काय सांगितलं?
हो, सांगितलं, आम्ही सांगितलं त्यांना, दुसऱ्या तपासणीला सांगली सांगितले होतं, पण त्याने काही प आम्हाला गोळ्या दिल्या आणि केसांना लावायला तेल दिलं, बस त्याच्यावर उपाय काही झाला नाही. हो, ड नाही असे थोडे चालले आमचे केस.
बाबाजी, नाव काय आपलं?
माना गोपाळ सीताराम जुंबळे, राहणार बोंडगाव.
हां, बरं, काय झालं?
केस गळले राजा पंधराशे अगोदर. आता डोकसोबेया खाजवते विषय एक, आणि नजर तशी झाली खरोखर खरोखर दिसत नाही, म्हणजे असं अंधक अंधक दिसते.
तुम्ही आरोग्य विभागाला सांगितलं का या संदर्भात?
पप्पा त्याने औषध पाणी दिलं मला, गोळ्या आयुर्वेदिक हे मग तमुक, तर तुम्हाला गोळ्या आणतो मी.
काय काय त्रास होऊन राहिला आता?
हा, डोळ्याला जास्ती आणि खाजवते टाकलं डबल फोड आले थोडे थोडे लाल लाल अजून, पण बघू शकता तुम्ही. हां, नाही चालले नाही, पण खाजून राहिले, ते जाऊ शकतात.
ते चालले का वापस? काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आता शासनानं काहीतरी आम्हाला थोडी मदत करावी, असं मी भूमीन बेघर माणूस आहे राजा. खोटं असेल तर गावाला विचारू शकता.
बोला, काय नाव?
माझे नाव सुभाष महादेव कळसकर, मी बोंडगाव इथं रहिवासी आहो.
हां.
हे केस गळती आमच्या गावामध्ये जवळजवळ वीस डिसेंबरपासून चालू झालेले आहे. आणि त्यानंतर जे दोन चार कुटुंबाचे पहिले केस गळती झाली, नंतर माझे सुरू झाले, तसे पंधरा वीस पेशंट लागले. आम्ही आमच्या गावाचे सरपंच रामेश्वर सारकर यांना भेटलो, त्यांनी पेपरमध्ये न्यूज दिली. त्यानंतर गावामध्ये डॉक्टर आले, आमच्या गावामध्ये ठाणेदार साहेब येऊन गेले, तहसीलदार साहेब येऊन गेले, बी ओ आले, बुलढाण्याचे सी ओ साहेब येऊन गेले, मग खासदार म्हणजे मंत्री साहेब येऊन गेले, फुंडकर साहेब येऊन गेले, कलेक्टर साहेब आले. कलेक्टर साहेबांनी आमच्या गावामध्ये एक दीड तास दिला. त्यानंतर आयुर्वेदिक विभागाचे पूर्ण टीम आल्या, आरोग्य विभागाच्या टीम आल्या, चेन्नई टीम आल्या, त्यांनी औषध डेमो म्हणून दिले. परंतु हे नक्की कशामुळे झाले हे अजून ठोस काही आम्हाला समजले नाही. याच्यावर एक महिना उलटून गेलेला आहे. कारण जो तो इथे फक्त डेमो देऊन जाते किंवा उदाहरणार्थ समजा पोट दुखत असेल तर मग कोणी पॅरासिटामॉल गोळी देते, कोणी म्हणते ओवा खा, परंतु हे पोट नेमकं कशामुळे दुखते हे की आम्हाला समजलं नाही. त्यामुळे आमच्या भीतीचे वातावरण असं झालेलं आहे की बा याच्यापासून काही दुसरा रोग होऊ नये म्हणून आमच्या जवळपास पंधरा वीस दिवस झाले आमची नजर कमी झालेली आहे. चष्मा लावल्याशिवाय दिसत नाही, तर आम्हाला चष्मा काही नसे. त्यामुळे हे नेमकं कशामुळे झाले हे सरकारने आम्हाला न याचा निर्णय लवकर द्यावा. दोन चार दिवसात, चार पाच दिवसात वाट पाहतो आम्ही. रक्त एक महिना झाला तपासून नेलं, गावातली माती नेलेली आहे, राशन कार्डाचे गहू नेले, शेंगा गिंगा हरभरे सर्व जे नमुने नेलेले आहेत, परंतु त्याचा निर्णय काही आला नाही, हे झालं कशामुळे असं आमचं एक म्हणणं आहे. गोळ्या गिळ्या दिल्या त्यांनी, पण गोळ्या असे डेमो म्हणून दिलेल्या आहेत. जो ती कंपनी येते बाईचे केस गळून राहिले, मग केस गळतेमुळे काय कशामुळे केस रुकतील ते आम्हाला देतात, डेमो म्हणून आमचा वापर चालू आहे. तशी आम्हाला आशा आहे. जसं हरण त्या उन्हाळ्यात त्या पाण्याची वाट पाहते, जसं ला लव तुटतात, मृगजळ वर तर जायला आहे, परंतु ते पाणी काही नसते, ते वापरतात. तसं आम्हाला असं वाटून राहिलं की बा आमचा निर्णय काही लागत नाही लवकर, त्याचा लव निर्णय लवकर लागावा अशी आमची विनंती आहे एक.
चल ना, आपण हे आपलं कुछ काम का नाही.
का माझ्या ना माझ्या चांगलं दिसू
मामा, ते बाईट घ्यायचे का तुमच्या कुठे ना?
हा हा चालतं, पाहून घ्या तरी, नाही तर परत अडचण नाही आली पाहिजे.